का मीडिया क्षेत्रामध्ये कोणी हिंदूवादी नाहीये आणि म्हणून मीडियात जायचं आणि भगवा झेंडा लाल किल्ल्यावर लावायचा. आम्ही सरकारच्या विरुद्ध उभं राहिलो आणि ज्या पोलिसनी जगन्नाथाची यात्रा थांबवली होती, Sudarshanच्या संघर्षामुळे ती यात्रा काल सुरू झाली.
जय श्रीराम.
राष्ट्रासाठी या भावनेतून काही करायचं असेल तर तुम्ही पुढं चला. मी तुम्हाला भरोसा देतो की देव तुमच्या पाठीमागे उभा राहील आणि तुम्ही यशस्वी व्हाल, त्यातून समाजकार्य होईल. मला आमच्या मातीतली जिजाऊ पाहिजे जी शिवाजी महाराजांना देऊ शकेल. जय श्रीराम. एवढ्या हळूच.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
आदरणीय व्यासपीठ, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजेजी, या भूमीमधल्या मराठ्यांनी फक्त तलवारींनीच जग जिंकलं असं नाही, तर आपल्या उद्योजक बुद्धीनी सुद्धा जगाच्या नकाशावर आपलं नाव कसं कोरलं आणि ते कसं करू शकतात हे सांगण्यासाठी आलेले जिजाऊंचे वंशज नामदेवराव जाधवजी, सुनील आडकेजी, रोहिदास चव्हाणकेजी, हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज खरातजी, माधवराव जपेजी, दुनी गावचे सरपंच सुधीरजी खुळेजी, अन्य सर्व उपस्थित बंधू भगिनी मित्र, आज मी ते मला ज्यावेळी निमंत्रण दिलं की असं असं उद्घाटन आहे, ते म्हटलं ठीक आहे, काहीतरी असं जाऊ, कोणीतरी आपला माणूस काही करतं तर गेलं पाहिजे. पण मी जी कल्पना करून आलो होतो ते पाहिल्यानंतर मला असं म्हणायला वाटतं का मी जे दिल्लीतही जसं पाहिलं नाही तसं आज मला किर्तांगळीत पाहायला भेटलं आहे. मी आता राजाभाऊला म्हणत होतो का हे हे काय नाही फक्त त्याला फॅक्टरी नाव दिलं, खरं म्हणजे तुम्ही त्याला मॉल नाव द्यायला पाहिजे. मॉल, मॉलमध्ये कसं काही असतं, तुम्ही म्हणाल ते सगळं मिळतं. असा विचार करून ज्यांनी याची सुरुवात केली, खरं म्हणजे हा मला वाटतं त्यांचा भावनिक निर्णय, कारण व्यापारामध्ये तर आर ओ आय पाहिला जातो. जे उद्योजक आहे त्यांना माहिती आहे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट किती लावत्या, कसं मिळत्या, कुठं लावायचं. परंतु त्यांनी नक्कीच विचार करून किर्तांगळीला निवडलेला असावं. त्यामुळं अशा भावनिक निर्णयाला, कारण भावनेच्या निर्णयाच्या पाठीमागे देव असतो, व्यापाराचं गणित नसतं, त्या गणिताला मी शुभेच्छा देतो आणि तुमची लवकरच एक मोठी सक्सेस स्टोरी व्हावी आणि ती अन्य उद्योजकांना प्रेरणा द्यावी यासाठी सुद्धा शुभकामना देतो. उद्योजक या विषयावर तसं मला कमी बोलायला मिळतं, कारण मला जास्त जिहाद्यांच्या विरुद्ध बोलायलाच बोलवलं जातं.
परंतु खरं म्हणजे मिशन विथ प्रोफेशन याचं मी एक उदाहरण आहे का मी मला असं काम निवडलं ज्या कामात मला रुची होती आणि ज्या कामाने भारत मातेची धर्माची सेवा दोन्ही होऊ शकत होतं. म्हणून जर तुमचं पॅशन हाच जर तुमचा प्रोफेशन झाला तर तुमचा विजय निश्चित असतो. या परिसरामध्ये जिथं कधी काळी प्रकृतीचाही एवढा सपोर्ट नव्हता, आता प्रकृतीचा आहे, पाणी आलेलं आहे, सगळ्या गोष्टी हळूहळू वाढत चाललेल्या आहे, तर आपण आता डेअरिंग करण्याचा वेळ आलेला आहे. आणि एक लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही डेअरिंग करत नाही तोपर्यंत काही मिळत नाही. आणि म्हणून कुछ खोने के लिए जो तयार रहता है वही कुछ पा सकता है, हे करण्यासाठी यांनी जी डेअरिंग केलं त्यासाठी आपण सगळ्यांनी त्यातून आदर्श घेतला पाहिजे. मी तर पहिल्यांदा ज्यावेळी शिर्डीतनं पुण्याला गेलो त्यावेळी मी एक बॅग घेऊन गेलो होतो लॅपटॉपची. माझी गाडी, त्या गाडीमध्ये लॅपटॉप आणि गाडीमध्ये गॅसवर त्यावेळी गाडी चालवायची, त्यावेळी गॅस सिलेंडर लावायचे गाडीला, आणि गॅस सिलेंडर लावलेली इस्टीम, मारुती इस्टीम गाडी घेऊन मी पुण्याला गेलो. मी पुण्याला चाललो शिफ्ट होण्यासाठी, काही करण्यासाठी, हे मला घोषित सुद्धा नाही करता आलं, कारण घरच्यांचा अनुमती नव्हती का मी शिर्डी सोडून पुण्याला जावं. शिर्डीकरांची नव्हती. मी एक पॉप्युलर स्टुडंट लीडर होतो, सगळ्यांना वाटायचं मी तिथं राजकारणात जावं, पण मी राजकारणात कधी जायचं नाही असा निर्णय घेतलेला असल्यामुळे मी तिकडे गेलो नाही. आणि मी जिथं कमी तिथं आम्ही या संकल्पाने मी ठरवलं का मीडिया क्षेत्रामध्ये कोणी हिंदूवादी नाहीये आणि म्हणून मीडियात जायचं आणि भगवा झेंडा लाल किल्ल्यावर लावायचा. आणि म्हणून लाल किल्ल्याच्या आधी मी पुण्याचा किल्ला निवडला. म्हणून पुण्यात गेलो, पुण्यातून हे काम चालू केलं आणि माझ्या कंपनीचं आज जे नेटवर्थ आहे ते एकोणतीसशे अडुसष्ट कोटी रुपयाचं आहे, जवळजवळ तीन हजार कोटी रुपयाचं आहे. हे मी शिर्डीतून एक बॅग घेऊन गेलेल्या माणसांनी उभं केलेलं आहे. अर्थात हे मी मी असं कधीच म्हणत नाही, हे मी फक्त आपल्याला प्रेरणा देण्यासाठी म्हणतो, कारण या कार्यक्रमाचा उद्देश उद्योजक मेळावा आहे. मी असं म्हणतो की तुमचा संकल्प जर सत्य असेल आणि तो कोणाच्या विरुद्ध, प्रकृतीच्या विरुद्ध आणि देवाच्या नियमाला पूरक असेल तर साक्षात ईश्वर तुमच्या मदतीला उभं राहतो, असा माझा अनुभव आहे. आणि म्हणून फक्त नफा कमावण्यासाठी नाही तर त्यातून लोकांना रोजगार देण्यासाठी, फक्त मुनाफा कमावण्यासाठी नाही तर लोकांना योग्य भावात माल देण्यासाठी, फक्त नफा कमावण्यासाठी नाही तर नवीन काही करून दाखवण्यासाठी, अशा अनेक थ्री सिक्स्टी डिग्री म्हणजे दासी दाही दिशांचा जर विचार करून व्यवसायाला केलं तर त्या व्यवसायातही नाविन्य येऊ शकतं. फक्त क्रिकेटमध्ये खेळल्याने सचिन होतो, फक्त मीडियात गेल्यानेच काही काम होतं किंवा राजकारणात गेल्याने पदं घेतल्यानेच होतं असं नाही आहे. तुम्ही नवीन वाटा तयार करू शकतात, त्या केल्या पाहिजे. त्या जर नाही केल्या तर संभावना सिकुडतात, कमी होतात आणि मग तिथं जसं ट्रॉफिक जाम असती तसं तुमच्या प्रगतीचाही ट्रॉफिक जाम होतो. मी प्राध्यापक जाधवांच्या कार्यक्षेत्रात हस्तक्षेप करून जास्त बोलणार नाही, कारण या विषयात त्यांना बोलायचं आहे. परंतु मी एक स्वतःच्या अनुभवाने असं म्हणू शकतो का ज्यावेळी तुम्हाला, मी जसं हिंदीत म्हणलं, कुछ पाना है तो कुछ खोने का साहस रखना चाहिए. काही जर प्राप्त करायचं असेल तर काही तुमच्याकडनं जाऊ शकतं. मी माझ्या आयुष्यामध्ये एक वेळ पुण्यात अशी आली होती का आता पुढं जायचं का मागं जायचं, तर माझ्या खिशामध्ये राजभाऊ मी एक वॉलेट ठेवायचो आणि त्या वॉलेटमध्ये पाकिटामध्ये एकशे पंधरा रुपये ठेवायचो फक्त. का माहिती आहे का, तर पुणे ते शिर्डी एस टी बसचं जे भाडं होतं ना ते एकशे पंधरा रुपये होतं. मग मी काय साहस, माझी लिमिट काय होती डेअरिंग करण्याची, का समजा आपण इतकी डेअरिंग करू का समजा काय नाही झालं तर एकशे पंधरा रुपये खिशात हे पुण्यावरून पुन्हा कुठे जाऊ, शिर्डीला जाऊ. आणि मग माझ्यामधला तो नकारात्मक जो भाव होता, म्हणजे त्याला सेफ झोन म्हणता, तो होता. आणि मग मी कुठं डेअरिंग करायला सर्वस्व पणाला लावायला थोडंसं अडचण यायची. एक दिवस संध्याकाळी मी असाच चालत असताना मी स्वतःला भेटत असतो रोज, थोडा वेळ का होईना. तुम्ही पण स्वतःला भेटत जा, सगळ्यांना भेटता पण कोणाला भेटलं पाहिजे, स्वतःला पण भेटलं पाहिजे. आणि मी असा विचार केला की सुरेश, ह्या ह्या खिशामध्ये जोपर्यंत एकशे पंधरा रुपये आहे तोपर्यंत शिर्डीला परत जाण्याचा भावना तुझ्या मनामध्ये राहील. आणि महाराजांनी काय म्हणलं होतं, परतीचे दोर कापले पाहिजे. जोपर्यंत परत जाण्याचे रस्ते तुम्ही बंद करीत नाही तोपर्यंत तुम्ही फक्त पुढे जाऊ शकत नाही. म्हणून मी ते एकशे पंधरा रुपयाचे पुस्तक घेतलं आणि ते एकशे पंधरा रुपये संपवले आणि मग फक्त पुढे जाण्याचा रस्ता होता, त्या रस्त्याने आज दिल्लीला नेऊन पोहोचवलं. अर्थात मी जे Sudarshan चालवतो किंवा याचं एवढं मोठं व्हॅल्युएशन आहे, नोएडामध्ये खासदार साहेबांनी स्टुडिओला भेट दिली, तो उभा केला, हा मी माझं करण्यासाठी नाही केला. एखाद्याने व्यक्तिगत उद्देश व्यवसाय करणं आणि एक राष्ट्रीय आंदोलनातून उभं राहिलेलं हे बाय प्रोडक्ट आहे. म्हणजे आजही माझी कंपनी, माझा जीव मी धर्मासाठी जीवावर हातावर घेऊन त्याला पणाला लावायला तयार आहे. म्हणजे तीन हजार तुम्ही पाहत असाल मी काय शैलीमध्ये बोलतो, काय शैली माझे कार्यक्रम असतात. काल दिल्लीमध्ये जगन्नाथाची रथयात्रा होऊ दिली नाही तिथल्या पोलिसनी. मग आता बीजेपीचं सरकार आलं म्हणून आता काही बोलायचं नाही असं नाही. आम्ही सरकारच्या विरुद्ध उभं राहिलो आणि ज्या पोलिसनी जगन्नाथाची यात्रा थांबवली होती, Sudarshanच्या संघर्षामुळे ती यात्रा काल सुरू झाली.
जय श्रीराम.
पार्टी बिर्टी नाही, मुळात मी पत्रकार, मी कुठल्या पार्टीचा नाही, पण विचारधारा सुद्धा नाही. सगळ्यात पुढे जर काही असेल तर तो आहे राष्ट्रधर्म. ही भावना ठेवून आपण जर काही करायला निघालो तर प्रकृती सुद्धा आपल्याला मदत करते, असे माझा अनुभव आहे. आणि म्हणून फक्त व्यवसायच नाही, रोहिदासजी तुम्ही फक्त व्यवसाय तर करतात, पण जसं सी एस आर आजकाल सरकारने कंपल्सरी केलं मोठमोठ्या कंपन्यांसाठी, आपल्याकडं धर्मांश नावाची एक व्यवस्था आहे. म्हणजे तुम्ही जे काही कमावता त्यातला एक हिस्सा धर्मासाठी दिला पाहिजे. गाईला घास घालायला सांगतात आपल्याकडं, कुत्र्याला घास घालायला सांगतात. हे सगळं आपण प्रकृतीला परत देण्याची व्यवस्था आहे. तुम्हाला नारायणगिरी महाराजांचं उदाहरण माहीत असेल, जे आता जो सप्ताह आपल्या इथं पंचाळ्याला झाला, सरला बेटाचे महाराज, त्यांच्या सप्त्यामध्ये एकदा तूप जे चाळीसगावहून यायचं ते वेळेत पोचलं नाही, कारण त्या काळी बलगा बैलगाड्यांनी ते यायचं, ते पोचलं नाही. आणि सप्त्याचा महाप्रसाद कसा बनवायचा थोडा वेळ, आणि त्यावेळी मोबाईल बिबाईलही नव्हते, गुगलही नव्हतं का कोण कुठे ट्रॅक करायला, लोकेशन शेअर करायला. त्यांनी सांगितलं का असं करा, डब्बे घ्या खाली तुपाचे, आणि ते सगळे खाली तुपाचे डब्बे घेऊन ते गोदावरीच्या काठावर गेले. गोदावरी मातेला प्रार्थना केली, काय माते, जे तूप यायला पाहिजे होतं महाप्रसादाला ते आलेलं नाहीये, तूप तू तूप दे, कारण आपण असं मानतो का पंचभूतांनी बनलेली संपूर्ण प्रकृती आहे आणि आम्ही हा महाप्रसाद वाटू दे, तूप माझं पोचलं का मी पुन्हा आणून देईल. कोणाला म्हणले? गोदावरीला. आणि त्यांनी पाण्याने भरून घेतलेले तुपाचे डबे त्यांनी महाप्रसादात टाकले, टाकले भरून घेतले त्यावेळी ते पाणी होतं, प्रसादात टाकलं त्यावेळी ते तूप झालं आणि महाप्रसाद लाखो लोकांनी खाला. त्यानंतर आता असं जर आत्ताचा माणूस कोणी असेल सेल्फिश, स्वार्थी, तर तो काय करील? तो म्हणाल गोदावरी कुठे मागायला येणार आहे, आणलं काम झालं. आजकाल लोक काम झालं का विसरतात सगळीकडे. परंतु त्या बैलगाड्या उशिरा पोहोचल्या, महाराजांनी पुन्हा तेवढेच त्यापेक्षा थोडे जास्त तुपाचे डबे त्या गाड्यांमधून काढले आणि पुन्हा गोदावरीच्या काठावर गेले आणि म्हणले, हे माते गोदावरी, जे तूप तुम्हाला दिलं होतं हे मी तुला परत द्यायला आलेलो आहे, आणि ते पुन्हा गोदावरीमध्ये टाकलं. म्हणजे ज्या समाजाकडनं काही घेतलं, ज्या प्रकृतीकडे काही घेतलं, ते पुन्हा कुणाला दिलं पाहिजे? त्यांना दिलं पाहिजे. पूर्वीच्या काळी असं होतं, ज्या धार्मिक ठिकाणी आपण जाऊ तिथं वेगवेगळ्या लोकांच्या नावाने धर्मशाळा तुम्हाला पाहायला मिळतील. पूर्वी प्याऊ असायचे, पाणीपोई म्हण पाणीपोई म्हणतो ना आपल्याकडं, इकडे काय म्हणतात? आजकाल पानपोई दिसत नाही, सगळीकडे बाटल्या दिसतात पाण्याच्या. पूर्वीच्या काळी पानपोई असायच्या, अमुक अमुक शेठ यांच्या मातोश्री यांच्या स्मरणार्थ शाळांना वर्ग बांधून दिले जायचे.
आता तसं नाही. आता शाळेमधलं एक बटन जरी बंद पडलं तरी ते मुख्याध्यापक म्हणतात की कळवलंय अधिकाऱ्यांना, बजेट आलं का चालू करू. पूर्वीच्या काळी वर्गची वर्ग गाव द्यायचे, शाळा द्यायचे. आता हे समाजातून लुप्त होत चाललेली भावना जर पुन्हा बदलवायची असेल, पुन्हा या समाजाला पुढे न्यायचं असेल आणि उद्योजक फक्त स्वतःसाठी नाही समाजासाठी, फक्त समाजासाठी नाही तर राष्ट्रासाठी या भावनेतून काही करायचं असेल तर तुम्ही पुढं चला. मी तुम्हाला भरोसा देतो की देव तुमच्या पाठीमागं उभा राहील आणि तुम्ही यशस्वी व्हाल, त्यातून समाजकार्य होईल. आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला उपस्थित आहे आणि जिजाऊंचे वंशज आज या कार्यक्रमात आलेले आहे, तर मी त्यांनाही काही ॲड्रेस करू इच्छितो. आज फक्त पैसे कमावणं एवढा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून काहीच करू नका. कारण मी ज्या दिल्लीतून आलो, ज्या mumbai, जे मोठमोठे महानगर आहे, त्यांनी पैसे कमावण्याच्या या हव्यासापोटी खूप काही गमावलं आहे. तुम्हाला आणि दुसऱ्याला ठोकर लागून जो शिकतो तो जास्त हुशार असतो. आयुष्यामध्ये ठोकरीने ज्ञान मिळतं खरं आहे, पण दुसऱ्याची ठोकर जर स्वतःच ठोकर लागून, म्हणजे आपण काय ठोकरच म्हणतो ना, काय म्हणतो, ठेस लागून, हा ठेस लागून जो शिकतो, स्वतःची ठेस लागून शिकणं चांगली गोष्ट आहे. परंतु जर फक्त ठोसा स्वतःला ठेस लागून शिकायचं ठरवलं तर सगळं आयुष्य ठेस खाण्यात जाईल. तो हुशार आहे जो दुसऱ्यांनी खाल्लेली ठेसेने शिकतो. आणि म्हणून ग्रामीण भागातल्या महिलांना मी एक विशेष गोष्ट सांगू इच्छितो. आपल्याकडं marathi भाषेत, संस्कृत भाषेत, देशातल्या कोणत्याही भाषेमध्ये पूर्वी घटस्फोट किंवा डायव्होर्स हा शब्द नाही आहे. हे सगळे दुसऱ्या भाषेतून आपण ट्रान्सलेट केलेले शब्द आहे. आपल्याकडं ट्रा आपल्याकडं हा शब्द नव्हता, पण आजकाल व्हायला लागले का नाही घटस्फोट व्हायला लागले ना? का व्हायला लागले? आज मी श्रीराम सृष्टीचं उद्घाटन करून आलोय चासला. वनवासामध्ये सुद्धा रामाबरोबर सीता माता गेल्या, जीवावर सुद्धा उदार होऊन गेल्या. काही होऊ शकत होतं, सगळं झालं, परंतु तरीही गेल्या. आज नवऱ्याची नोकरी गेली तर त्याला सोडून देणाऱ्या बायका आहे, आणि लग्न झाल्यानंतरही त्यापेक्षा दुसरा चांगला भेटला तर त्याला सोडून देणार आहे. आता तर याच्याही पुढं ही अपप्रवृत्ती गेलेली आहे, तुम्ही बातम्या पाहत असाल. आता बायको नवऱ्याला फिरायला घेऊन जाते आणि तिथं बॉयफ्रेंडला आणते आणि मारून टाकते. ही दुष्प्रवृत्ती आहे का नाही? मग ही पूर्वी कधीतरी ऐकायला यायची, ती आता सार्वत्रिक झालेली आहे. आता याचं प्याव फुटलेलं आहे. हे असंच फुटलं का? नाही, आपण संस्काराला कमी पडलो. आपल्या घरात रामायणाचा ग्रंथ असेल त्याचं आपण दर्शन घेतो, वाचतो किती, सांगतो किती, आपल्या मुलांना संस्कार किती करतो. आज शाळेत जातो त्या मुलाला आईबाप म्हणता की मार्क मिळव, नोकरीला जातो त्याला म्हणता की पैसे कमव. याच्या पलीकडे काय? तू नाव कमव, याचा आता नाव कमव हे नाही, आता पैसे कमव, पैसे आले का नाव आपोआप येतं, असं धारणा झालेली ही चुकीची आहे. आणि त्यातून समाजाची नैतिकता ही पणाला चाललेली आहे, ही जर पुन्हा स्थापित करायची असेल, समाज टिकवायचा असेल, मुलं बालं चांगले होऊ द्यायचे असेल. आज मुलं लग्न करायला कुणी तयार नाही, लग्न केलं तर मुलं होऊ द्यायला तयार नाही. आता आपण इथं ग्रामीण भागात बसलेलो आहे, सगळे हिंदू आहे. मी विचारतो, चार चार मुलावाले कोणी जर हातवर करा बरं, चार वाले, ज्यांना चार मुलं आहे, फक्त एक. आता तुम्ही तर मागच्या पिढीचे, या पिढीचा कुणी वर करा बरं, नाही. मग तर तुम तुमची सगळ्यात मोठी संपत्ती काय हो? फॅक्टरी नाही. तुमची सगळ्यात मोठी संपत्ती गाडी नाही. तुमची सगळ्यात मोठी संपत्ती तुम्ही बांधलेला बंगला नाही. लक्षात घ्या, आज mumbai हिंदूंचा बर्थ रेट आहे वन पॉईंट वन, म्हणजे दोन हिंदू मिळून दोन हिंदू सुद्धा देत नाही. बँगलोर मधला शून्य पॉईंट आठ, म्हणजे दोन हिंदू मिळून एक हिंदू सुद्धा देत नाही. आणि ग्रामीण नाश नाशिक शहराचा आहे one point six one point three आणि ग्रामीण नाशिकचा आहे वन पॉईंट सिक्स. नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सुद्धा दोन हिंदू मिळून दोन हिंदू देत नाही समाजाला परत. तर तुम्ही घटणार का वाढणार? आणि मग एखादाच मुलगा त्याच्या आयुष्यात कुठे काही बरं वाईट झालं का मग सगळं काही उजाडलं. आणि म्हणून मुलं जन्माला घाला, फक्त पैसे कमावले म्हणून नाही, तर चांगले समाजाला मुलं जन्माला घालून ते समाजाला दिले, यापेक्षा चांगलं सर्वश्रेष्ठ काम असू शकत नाही. ते सुद्धा आपण करावं असा आग्रह मी संपूर्ण समाजाच्या वतीने करतो. हे काय मी कोणाच्या विरुद्ध बोलतो असं नाहीये. आपण आपलं अस्तित्व टिकवलं पाहिजे. समाजशास्त्र सांगतो का कुठल्याही जातीला, वंशाला, धर्माला जर अस्तित्व टिकवायचं असेल तर समाजशास्त्राचा नियम आहे का टू पॉईंट थ्री हा बर्थ रेट तिथं पाहिजे, फर्टिलिटी रेट पाहिजे, म्हणजे कमीत कमी एवढे मुलं जन्माला आले पाहिजे. आज जर आपण वन पॉईंट सिक्स नाशिक जिल्ह्यामध्ये असू तर कल्पना करा की बाकीच्या ठिकाणी आपली काय स्थिती होईल. आणि म्हणून आपण पैसा कमवा, नाव कमवा, आनंद घ्या, सगळं काही करा, परंतु समाजाला परत द्यायचं ते म्हणजे फक्त पैशाचं दान दिलं असं नाही, तर संस्कारी पिढी निर्माण करून, आपल्याकडे म्हणतात ना बाप से बेटा, काय म्हणता, सवाई म्हणता ना, म्हणते काय पैसे कमवून सवाई आहे का? नाही. मी माझ्या मुलाला माझ्या फील्डमध्ये आणलं, पत्रकार बनवलं, त्यापेक्षाही आता तो मोठा उद्योग काढू शकत होता, पण मी म्हणलं का माझं काम कोणीतरी पुढे नेलं पाहिजे. आता त्याचं लग्न करायचंय, प्रदोषचं पंचवीस वर्षाचा झाला तो, तर मी काय आता तर दिल्लीमध्ये मुलगी पाहू शकत होतो. अनेक माजी मुख्यमंत्री मुख्यमंत्री अनेक देशभरातले रिश्ते ते यायला लागले, पण मी म्हणलं नाही, मला आमच्या मातीतली जिजाऊ पाहिजे जी शिवाजी महाराजांना देऊ शकत. बायोडाटामध्ये लिहिलेलं आहे का आम्हाला अशी मुलगी पाहिजे संस्काराची जी शिवाजी महाराज देऊ शकल. आता असं म्हणायला सुद्धा लोक लाजतात आणि घाबरतात. आणि परत एक लाईन त्याच्यात जोडलेली आहे का त्या मुलीची मनोदशा ही चार मुलांना जन्म देणारी असली पाहिजे.
राजाभाऊ, मला अनेक जण म्हणले की सुरेशजी ही लाईन जर टाकली ना मुलगीच भेटणार नाही. मी म्हणलं हा संकल्प काय फक्त सुरेश चव्हाणकेच्या संपत्तीचे संरक्षक वारसदार चार बनवायचे यासाठी नाहीये, आपली मान हातावर घेऊन धर्म वाचवण्यासाठी लढणारी पिढी पाहिजे म्हणून आहे. अशी कोणीतरी तर निघेल, कुठून तरी मिळेल, संकल्प तर करा. आणि म्हणून महाराष्ट्राच्या मातीतून आम्ही ती म्हणजे मी त्याला सुद्धा एक प्रोजेक्ट घेतला राजा हो. जसं तुम्ही एक election एक प्रोजेक्ट घेतात, घेतलाच पाहिजे, तसं मी एक प्रोजेक्ट म्हणून त्याच्याकडे पाहिलं. जसं मी माझी एव्हिएशन कंपनी काढली किंवा एक वेगवेगळे युनिट्स काढले, तसं मी या लग्नाला एक प्रोजेक्ट हातात घेतला का यात समझोता करायचा नाही. आजकाल फक्त काय पाहिलं जातं, कमाई किती आहे हे नाही पाहिलं पाहिजे, संभावना किती आहे, हे, हे काय देऊ शकतात पुढं हे पाहिलं पाहिजे. ते पाहावं, आपणही असा विचार करावा अशी शुभकामना देतो इथं बसणाऱ्यांना, समोर बसणाऱ्यांना, या व्हिडिओला सगळ्यांना पाहणाऱ्यांना. आणि श्रीराम आपल्या या संकल्पाला सिद्ध करो ही प्रार्थना करतो. धन्यवाद. जय श्रीराम.